नमस्कार, मैं संगमित्रा आप सभी का स्वागत करती हूँ हमारे न्यूज चैनल khabar janta tak में। अफवाह नहीं, हकीकत बयां करते हैं हम। आइए देखते हैं आज की खास खबर।
सर्व करून व्यवस्थित होण्यासाठी त्या जागेला प्लेन करण्याकरता आम्ही 10 सप्टेंबर तारीख मागितली होती, परंतु NMRDचे मीना साहेब त्यांनी आम्हाला 20 तारीख दिलेली आहे. मला पत्र देखील आलं आहे या ठिकाणी की 20 तारखेपर्यंत आम्ही करून देतो म्हणून, परंतु आजची परिस्थिती सांगितलं आहे की जे परिस्थिती त्या ठिकाणी आहे ते अजूनपर्यंत पूर्ण होणार नाही अशी आम्हाला शंका आहे. आणि म्हणून आम्ही 20 तारखेची वाट न पाहता त्याच्यापूर्वी आणखी आम्ही NMRDच्या अध्यक्षाला व्हिजिट करणार आहोत. भारतीय बौद्ध महासभेचं शिष्टमंडळ त्यांना भेटायला जाईल 10 तारखेला आणि म्हणेल की आणि त्यांना घेऊन आम्ही त्या जागेवर मुआयजा करणार आहोत, निरीक्षण करणार आहोत. होत असेल किंवा नाही झालं तर मग आम्ही घेराव करणार आहोत, NMRDला घेराव करणार आहोत. कारण की हे सर्व काम जे आहे ते NMRDच्या अधिकाऱ्याकडे आहे, स्मारक समितीकडे नाही आहे. आणि स्मारक समितीने त्याला सहकार्य करायला पाहिजे की तुम्ही लवकरात लवकर करा. आम्ही भारतीय बौद्ध महासभेच्या वतीने जसं आंदोलन करतो त्याचप्रमाणे आमच्यासोबत इतर संघटना देखील आम्हाला मदत करत आहे त्या ठिकाणी. तर आम्ही सर्व मिळून ते जन आंदोलन त्या ठिकाणी घेराव करणार आहोत NMRDच्या ऑफिसवर.
नाही.
त्या वतीने आम्ही NMRDला घेराव करणार आहोत. आम्ही दिला आहे त्याच्या तो प्रेस नोटमध्ये.
हा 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 तर हा नाही नाही हॅलो, हा लक्षात आलं माझ्या.
हा बोला. नाही, विजयादशमीचा म्हणतात.
धम्मचक्र प्रवर्तन दिनाचा कार्यक्रम होणार म्हणजे होणारच. भारतीय बौद्ध महासभा त्याच्यासाठी सक्षम आहे. आम्ही संपूर्ण देशामधल्या लोकांना आजच्या ह्या निमित्त ह्या म्हणजे पार्श्वभूमीवर सर्व देशातल्या लोकांना अपील करतो की दरवर्षी जेवढ्या प्रचंड प्रमाणामध्ये तुम्ही दीक्षाभूमीवर येत होते त्याच्यापेक्षा प्रचंड प्रमाणामध्ये दीक्षाभूमीवर येऊन आंबेडकर जनतेची शक्ती दाखवून द्यावी. असं श्रद्धाळू जे काही आंबेडकरी अनुयायी आहे, बौद्ध अनुयायी आहे, बहुजन समाजातले लोक, तिथं असं काही नाही आंबेडकरी जनताच येते. संपूर्ण देशामधून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना आणि त्याच्या धम्मक्रांतीला मानणारा सर्व समाज, बहुजन समाज, सर्व जाती धर्माचे लोक त्या ठिकाणी येतात. त्या सर्व जाती धर्माच्या आणि आमच्या बहुजन समाजातल्या बांधवांना विनंती करतो की त्यांनी येत्या 11 आणि 12 ऑक्टोबरला धम्मचक्र प्रवर्तन दिन सोहळा होणार आहे, त्या सोहळ्यामध्ये आपण सहभागी व्हावं. भारतीय बौद्ध महासभेच्या वतीने आणि बाबासाहेबांचे नातू भीमरावजी यशवंतराव आंबेडकर यांच्या वतीने आम्ही सर्व जनतेचा सहर्ष स्वागत करणार आहोत नागपूर दीक्षाभूमीवर.
बौद्ध महासभेच्या वतीने मंच राहील का तुमचा?
हो, मंच राहील ना, आमचे प्रयत्न चालू आहे.
त्याप्रमाणे स्मारक समितीचा मंच राहून
हो. स्मारक समितीबरोबर आम्ही भंतेजीला स्मारक दीक्षाभूमीचे जे अध्यक्ष आहेत भंतेजी, त्यांच्याबरोबर आमचा पत्रव्यवहार चालू आहे आणि स्वतः आम्ही भेटलेलो भारतीय बौद्ध महासभेच्या वतीने की या वर्षात धम्मचक्र प्रवर्तन हा भारतीय बौद्ध महासभेच्याच वतीने घेण्यात यावा आणि त्या ठिकाणी बाबासाहेबांचे नातू ॲडव्होकेट भीमराव आंबेडकर त्या ठिकाणी येतील आणि ते संबोधित करतील.
मंच तुमचा राहणार आहे. राजकीय लोकांना सुद्धा दरवर्षीप्रमाणे बोलावण्यात येते. यावर्षी जर राजकीय लोकांना बोलावलं तर त्यांना सुद्धा विरोध राहील का?
बिलकुल विरोध राहील, बिलकुल. ते धम्माचं पीठ आहे, त्या धम्माच्याच गोष्टी त्या ठिकाणी झाल्या पाहिजे, धम्माची चर्चा झाली पाहिजे, धम्माचं संबोधन झालं पाहिजे. मोठमोठ्या देशामध्ये भंतेजी आहेत, त्यांना ते बोलवा असे आमचं चला, आम्ही बोलवत आहोत त्या कार्यक्रमाला. महत्त्वाचा आणखी एक मुद्दा सांगतो बंधूंनो तुम्हाला की त्या ठिकाणी पार्किंगची कसल्याही प्रकारची आवश्यकता नसताना दीक्षाभूमीला विद्रूप करण्याचं जे कारस्थान केलेलं आहे काही लोकांनी, काही समाजकंटकांनी, या स्मारक समितीला धरून आम्ही त्याचा निषेध करतो. आणि जर पार्किंग करता तुम्हाला वाटतं की आवश्यकता आहे तर त्याच्याकरता आम्ही बाजूच्या कॉटन रिसर्च सेंटरची जागा मागितलेली आहे. ती कॉटन रिसर्च सेंटरची जागा गेल्या 42 वर्षापासून आम्ही त्याची मागणी करत आहोत. यानंतर आम्ही त्याच्याकरता फाईट करणार आहोत. त्याचप्रमाणे बाजूची जी माता कचरीची जागा आहे ती देखील आम्ही त्याला मागण्याचा प्रयत्न करून राहिलेलो आहोत. तर ती शासनाने आम्हाला त्वरित हस्तांतरित करावी भारतीय बौद्ध महासभेला, अशी आमची विनंती आहे की जेणेकरून येणाऱ्या भाविकाला किंवा अनुयायाला त्या ठिकाणी कुठल्याही प्रकारची अडचण जाणार नाही.
जुड़े रहिए हमारे साथ और देखते रहिए khabar janta tak. अफवाह नहीं, हकीकत से रूबरू कराते हैं. लाइक, सब्सक्राइब अवश्य करें. धन्यवाद.